बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ बोला रे दोन शब्द. पाऊस पडत नाही रे, काय करावं शेतकऱ्यांनी? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा पाणी चालू आहे, मोटर आता लाईन गेलेली आहे आमची. आता करायचं काय शेतकऱ्यांनी? बोला मित्रांनो. बोला. वरती एक जण आलेलं आहे, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे मित्र आलेले पवन काइंदे, नमस्कार भाऊ म्हणतात, नमस्कार. आमचे गोपाल भाऊ आलेले, धन्यवाद गोपाल भाऊ. सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक एक आलेली आहे. लाईक कोणी केली? गोपाल भाऊन केली का पवन भाऊन केली सांगा. बोला. काय चाललं गोपाल भाऊ, काय चाललं पवन भाऊ तुमचं? कुठे तुम्ही आता दोघं बी सांगा. बोला मित्रांनो. मोटर चालू आहे, हे पहा पाणी साचलं इथं. बोला. लाईक केलं डन, धन्यवाद पवन भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोला बोला संग शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सूरज चव्हाण, हम्म राईट गोपाल, गोपाल राईट. होईन, किस्मत बदलती है गोपाल. नशिबात असलं तर होईन, नसन तर नाही होणार. घरी नाही चाललो भाऊ. नाही नाही नाही, एरीवर आहे बसे लाईन हे होती ना आता. पवन भाऊ बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घेवाव. काय चाललं मग तुमचं दोघायचं बी? कुठे गोपाल भाऊ तुम्ही आता? पवन भाऊ घरी गेले का तुम्ही? बोला. शेतकऱ्या संघ.
हा गोपाल भाऊ चाललंच आहे होईन, ताण नाही घ्यायचा. मग गोपाल काय म्हणतो अजून, कुठे आहे तू आता? रूमवर आहे का? बर बर बर. बाकी पवन भाऊ काय म्हणता मग अजून? चहा प्याला का गोपालने बी आणि पवन भाऊन? बोला. बोला मित्रांनो. बघा हे बा कसं इकडे दिवस झालेला आहे बघा. येईन येईन गोपाल भाऊ. हे एका एक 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 असत. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. मग गोपाल गावाकडे कधी येणार तू? गोपाल गावाकडे कधी येणार? बोला. एक मस्त कपाशीचा व्हिडिओ टाकलेला आहे, सगळ्यांनी पहा कशी झालेली कपाशी कशी नाही. खूप छान आहे आमचा व्हिडिओ टाकलेला आहे. <coughs> पाऊस नसल्यामुळे कपाशी पहा कशी झालेली आहे आमची. ब्लॉग बनवलेला आहे आम्ही तो, सर्वांनी पहा तो. <coughs> बोला.